मधुर ऑप्टिशियन्स, ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
प्रभाग क्रमांक 11 मध्ये सलीम मामा शेख यांच्या मार्गदर्शनाखाली पॅनल विजयी होण्यासाठी मनसैनिकांचे प्रयत्न. पॅनल विजयी होण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ पॅनल विजयी होण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ पाटील यांचा दक्षिणेश्वर हनुमान मंदिरामध्ये नवस. प्रभाग क्रमांक 11 मधील शिवसेना मनसे युतीचा पॅनल विजयी होण्यासाठी सातपूर कॉलनी दक्षिणेश्वर हनुमान मंदिर परिसरातील सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ पाटील यांनी हनुमान चरणी नवस केला आहे. मनसैनिक अतिशय तळागाळापर्यंत जाऊन मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत आणि पॅनल निवडून आणण्यासाठी काम करीत आहेत. सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तींच्या महिलांचा पॅनलमध्ये सहभाग करून घेतला आहे. सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी सर्वसामान्य घरातील परिसरातील नागरिकांच्या समस्या जाणून घेणारे उमेदवार निवडून द्या असे आवाहन सलीम मामा शेख यांनी केले. तर हा पॅनल निवडून द्या असे आवाहन सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ पाटील यांनी केले आहे.
तुम्हाला सांगायला आनंद वाटतो की हे आमचं दक्षिणेश्वर हनुमान मंदिर, आमचा हनुमान हा आपल्या नवसाला पावणारा हनुमान आहे आणि हा जागृत देवस्थान आहे. याच्यावर पूर्ण कॉलनी परिसर आणि पूर्ण नाशिक परिसराचं त्याच्यावर निष्ठा आहे. त्यामुळे मी आज आमच्या हनुमानाला प्रार्थना करतो, आमच्या हनुमानाला प्रार्थना करतो की हे भगवंता, तू आमचे सलीम मामा आणि त्यांच्याबरोबर जे आमच्या गीताताई जाधव असतील, छायाताई काळ्या असतील, मायाताई काळ्या असतील आणि रेणुकाताई लहारे असतील, आमचं पूर्ण पॅनल तू येणाऱ्या निवडणुकीत 16 तारखेला मोठ्या फरकाने विजय कराल अशी हनुमंताला मी प्रार्थना करतो. आणि माझ्याकडून आमचा पॅनल निवडून आल्यानंतर येणारा जो हनुमान जन्मोत्सव आहे, या जन्मोत्सवाला 101 नारळांचा मी इथं हार टाकेल. मी हनुमंताला मी साकडं घालतो, हे हनुमंता, तू आमच्या या पूर्ण पॅनलला सक्रिय मदत कर, शक्ती दे आणि आमचा पॅनल निवडून आण, हीच मी प्रार्थना करतो हनुमानाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा
त्याचबरोबर
बजरंग बली की जय हो.
मला एक सांगावंसं वाटतं, यानिमित्त मला आत्ताच आठवलं, ते सांगणं गरजेचं की मागील काही वर्षापूर्वी ज्यावेळेस कोणतेही धार्मिक स्थळ जे अनधिकृत कृत्या महाराष्ट्र मनपाने काढण्याचा जो प्रयत्न घेतला होता, घाट घातला होता, त्यामध्ये आमच्या हनुमान दक्षिणेश्वर हनुमान मंदिराचं सुद्धा नाव होतं. तर मला सांगण्यास इथं आनंद वाटतो की त्यावेळेस मामा असतील यांनी यासाठी उपोषण करून हे आमचं मंदिर त्यांनी हे जागृत देवस्थान मामांनी वाचवलेलं आहे. तर आमचा हा बजरंग मामा तुम्हाला नक्कीच पावेल ही निष्ठा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.